नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दत्त जयंती विशेष रसरशीत दाणेदार तेही झटपट कुकरमध्ये गुळाची लापशी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी भरडा घेतलेला आहे आणि स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे साजूक तूप. आता तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता, पण थंडी आहे त्यामुळे आपल्याला तुपामध्ये करायची आणि चवीला सुद्धा छान लागते. इथे मी 4 चमचे तूप घातलेलं आहे. आता हे तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला काही काजूचे काप. इथे मी 5 ते 6 काजू घेतलेले, त्याचे काप करून घेतलेले. त्यानंतर 5 ते 6 बदाम घेतलेले, त्याचेसुद्धा काप केलेले आणि 2 चमचे इथे खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. आता हे आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे. आता तुम्ही ओलं खोबरंसुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा लापशीमध्ये छान लागतं. तर इथे खोबरं, काजू, बदाम छान असं परतून झालेलं आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता आपण हे काढून घेऊ. आता यामध्येच घालायचे आहे आपल्याला 2 चमचे मनुके. मनुके फक्त आपल्याला फुलवून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातले तरीही चालतील, पण लापशीमध्ये दिसायलाही छान दिसतात आणि चवीलाही लापशी छान लागते. फक्त 2 मिनिटे आपल्याला परतून घ्यायचे आणि ते लगेचच फुलले जातात. तुम्ही इथे बघू शकता. आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. आता या तुपामध्येच घालायचा आहे आपल्याला भरडा आणि हा भरडा आपल्याला मंद गॅसवर खमंग सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. खूप जास्तीचा डार्क करायचा नाही, हलकासा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही. आता दत्त जयंती जर म्हटलं की वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. याआधीसुद्धा मी चॅनलवर श्री बालाजी के नैवेद्य, ती श्री स्वामी समर्थ महाराजांचा आवडता नैवेद्य आहे आणि त्या नैवेद्याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बघा, सतत हलवत हलवत आपल्याला मंद गॅसवर भरडा भाजून घ्यायचा आहे. इथे भरडा सतत हलवत हलवत मी मंद गॅसवर खमंग असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता यामध्येच घालायचा आहे आपल्याला अर्धा चमचा बडीसोप. बडीसोप जरूर घाला, कारण पचायला हलकं फुलकं होतं आणि चवीलाही लापशी छान लागते. आता 2 मिनिटे फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
तर 2 मिनिटे आपण भरड्यामध्ये बडीसोप ही भाजून घेतलेली आहे आणि तुम्ही भरड्याचा कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा आलेला आहे आणि एकसारखा असा भरडा आपला भाजलेला आहे. मंद गॅसवर 7 ते 8 मिनिटे लागतात, पण छान असा भाजला जातो. खूपही घाई करायची नाही, नाहीतर वरून जळून जाईल आणि आतून तसाच भरडा कच्चा राहील, लापशी तुम्हाला व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला लापशीचा हा भरडा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला लापशीचा भरडा हा भाजून झालेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवू. आता आपल्याला लापशी कुकरमध्ये बनवायची आहे. त्यासाठी इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 3 वाटी पाणी. बरोबर इथे 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. 1 वाटी भरडा आणि त्यासाठी आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि इथे घेतलेलं आहे 1 वाटी गूळ. इथे मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला चांगला विरघळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि हा पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. इथे गूळ सगळा हा पाण्यामध्ये विरघळलेला आहे. आता पाण्याला आपल्याला एक मोठी उकळी काढायची आहे. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता उकळी आल्यानंतर जो भरडा आपण भाजलेला तो सगळा कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर भरडा घातल्यानंतर आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचा आहे आपण जो सुकामेवा भाजून घेतलेला तो सगळा यामध्ये घालायचा आणि त्यानंतर घालायचा आहे आपल्याला इथे साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता मीडियम गॅस ठेवायचा आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर इथे आपण कुकरच्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता याचं आपण झाकण काढून घेऊ आणि लापशी बघा अतिशय सुंदर अशी झालेली आहे आणि एकदम मऊसूद आणि मोकळी सुटसुटीत झालेली आहे. शिजलेली सुद्धा अतिशय छान अशी मऊ शिजलेली आहे. अगदी ज्या आजी आजोबांना दात नाही ते सुद्धा ही लापशी खातील एवढी ही छान झालेली आहे आणि करायला खूप सोपी आहे. एकदम अचूक प्रमाण दिलेलं आहे. तुमची सुद्धा लापशी अशीच होणार तुम्ही जर माझ्या पद्धतीने केली तर.
तर आता उद्याच्या दत्त जयंतीसाठी तुम्ही प्रसादासाठी, नैवेद्यासाठी ही लापशी जरूर करून बघा, चवीला अप्रतिम होते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही भरड्याची लापशी किंवा गुळाची लापशी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.